काल मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री अनेक मंत्री जालन्याचे पुण्याचे सर्व संबंधित कार्यकर्ते वेगवेगळ्या संस्थाचे प्रमुख या सगळ्यांची जी, जी मिटिंग झाली त्याच्यामध्ये काही मागण्या ज्या आहेत तिथेच मुख्यमंत्री आणि सगळ्यांनी मंजूर केल्या काही मागण्या ज्या आहेत त्या बाबतीमध्ये अधिवेशन काळामध्ये ताबडतोब बैठक घेऊन सर्व पक्षीय लोकांना बोलावून त्याच्यामध्ये निर्णय घेण्यात येणार आणि एक गोष्ट स्पष्ट केलेली आहे की ओबीसी आरक्षणाला धक्का लावू देणार नाही अशी आमची भूमिका आहे असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे आणि म्हणून तो निरोप घेऊन असं आहे की इथे जे हके सा हखे बसलेले आहेत नवनाथ वाघमारे बसलेले आहेत पुण्याला ससाने बसलेले आहेत दहा दहा दिवस झालेले आहेत त्यांच्या प्रकृतीमध्ये जे आहे पूर्ण धास धासळते त्यांची प्रकृती अशा वेळेला जे आहे आम्ही सगळे त्यांना विनंती करायला आलेलो हो, आहोत की आता या पुढच्या ज्या चर्चेमध्ये तुम्हीसुद्धा आपण सगळ्यांनी भाग घेऊन पुढचे प्रश्न मार्ग मार्गी लावणार आहोत आपण आता आत्मक्लेश न करता उपोषण सोडावं हे सांगायला लेखी मागणी त्यांना हवी होती लेखी उत्तर हवं होतं की आरक्षणाला धक्का लागणार नाही यावर ते ठाम होते तुमच्याकडे लेखी तुम्ही घेऊन आलाय तुम्ही समाधान करू शकाल ठीक आहे आता आम्ही तिथे गेल्यानंतर सांगू आता मराठा समाज निर्देश झालाय असा दुरंगींचा दावा आहे ठीक आहे ना तुमचं राजकीय करिअर उद्ध्वस्त करणं अशी सुद्धा माझं राजकीय करिअर उद्ध्वस्त करणं हे जनता जनार्दनाच्या हातात आहे तो नाही एका व्यक्तीच्या हातात नाही आणि बाकी तर हे काय हे कोण हे चावळ्याच्या शापाने काय गाई मरतात का अशा तुम्ही त्या त्रास करतायत आणि दुसरं काय तुम्ही म्हणालात त्यांचा एक दावा आहे की जे लक्ष्मण आठवते चुकीचं चुकीचे जे प्रमाणपत्र दिली गेली असतील देणारे आणि घेणारे यांची चौकशी करून कारवाई होईल असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी तुम्ही उपोषणाला सर त्यांना असं आरोप आहे कोल झाला नाही कोण आला सचिन सोड सचिन